Good morning everyone, Shri Swami Samarth. मी काजल, तुमचं Mrs. KALA PREMI यात माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर सकाळची सुरुवात झालेली आहे, मी तयार झालेली आहे. आज आम्ही बाहेर चालले, माझ्या मावशीची आणि आजीची भेट घ्यायला चाललेलो आहे. तर तेही तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आत्ता घरातलं सगळ्यांची कामं चालू आहेत, हे बघा.
मम्मीची घरातली कामं चालू होती आणि आम्ही आमचं आवरून निघालो होतो. तर आम्ही, मी, प्रतीक, मयूर, त्रिशू आणि दीदी आणि बाबू, आम्ही हे सगळे निघालो. पहिल्यांदा आम्ही आंबेघरला गेलो मावशीची भेट घ्यायला. तिथे जास्त मला व्हिडिओ काढता आला नाही, त्यामुळे निघतानाचा व्हिडिओ थोडासा काढलेला आहे मी. आणि तिथून लगेच आम्ही करंजावर आलो आजीला भेटायला. आजीवर थोड्या गप्पा वगैरे मारल्या, बसलो तिथे थोडा वेळ. त्रिशू आजीबरोबर मस्त रमली होती, खूप गप्पा चाललेल्या आजीच्या दोघींच्या. हा घरामागचा परिसर आहे. तर आजीची भेट घेऊन आम्ही निघालो. पण जाताना मी माझ्या सासरी गेले, कारण म्हटलं देवाचं दर्शनही घ्यावं, नारळ फोडावा, कारण की वर्षातून मी एकदा किंवा दोनदाच गावी जाते. त्यामुळे मंदिरात गेलो. मंदिरामध्ये दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यानंतर बाहेर नारळ फोडला. आणि आम्ही तिथून निघालो. निघाल्यावर खूप भूक लागली होती, म्हणून जाताना वडापाव खाल्ले आणि पटकन घरी गेलो, कारण की उशीर झाला होता. तर मी ही रेडी झालेली आहे. माझा लुक कसा वाटतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर पालखी निघाली होती आमचं आवरस तोपर्यंत. तर वाडीतल्या बायकांनी एकसारख्या साड्या घेतल्या होत्या, खूप सुंदर दिसत होत्या सगळ्या. पालखी मंदिरामध्ये पोचली. मंदिरामध्ये खेळ चालू होते सगळे.
खेळ खेळून झाल्यानंतर सगळ्या बायकांच्या फुगड्या चालू झाल्या. मी, दीदी, प्रतीक्षा, आंटी सगळ्यांनी फुगड्या खेळल्या तिथे.
अरे फुगडी घेते मी, काय घेते?
पालखी जशी वाडीच्या जवळ आली तशी त्रिशूला नाचायला आवडायला लागलं. त्यामुळे तिचा हट्ट होता की उचलूनच घे, मला नाचायचं आहे. त्यामुळे तिला उचलून घेऊन मी नाचत होते. पालखी जेव्हा मंदिरात आली तेव्हा मग मी ओवाळलं. ओवाळून झाल्यानंतर आरती चालू झाली.
हा, तू लपा त्रिशू, तू कुठे लपते?
आरती झाल्यानंतर आम्ही घरी आलो.
ते ब्लँकेट दे. तू थांब, चढ वरती उठ.
तर त्रिशूची खूप मस्ती चालली होती.
चढ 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 चढ. नाही नाही, नको येऊ, थांब थांब, आम्ही लपलो नाही, नाही लपलो. हा या या.
अरे कुठे गेली त्रिशा? त्रिशा येऊ का? नक्की ना? अरे कुठे लपली तू? अरे असं कोण लपत रे बाप.
आता तू मामा, हा लप, हा तू तू दरवाजा लाव. थांबा, आम्ही सांगितलं कीच यायचा. कुठे मामा? बघ बघ कुठे.
काय?
मयूर मामा.
हा हा, मोरे.
त्रिशूची आणि मामाची लपाछपी खेळायचं चालू होतं, तर तिला खूप मजा येत होती.
मोरे मामा.
तर माझा असा आजचा दिवस गेलेला आहे आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.